ग्रामदैवत श्री सोमाजाई काळेश्वरीची यात्रा विभागातील सर्वात मोठी यात्रा पार पडली. आपटी, केळघर, फुरुस, हात्रेवाडी, निपाणी या ठिकाणी आदल्या दिवशी पालखी फिरवण्यात येते. त्यानंतर बुंडा जागराचे आयोजन केले जाते. यावेळी देवीचा गोंधळ घातला जातो. सकाळी 7 वाजता देवीची आरती सुरू होते. त्यानंतर आपटी गावातून घरोघरी पालखी फिरवण्यात आली. तदनंतर लेझिम रात्री 10 वाजता कोल्हापूर येथील नामांकित ऑर्केस्ट्रा धमाका हा कार्यक्रम झाला. आलेल्या मान्यवरचा सत्कार करण्यात आला. रात्री 12 वाजता मोठ्या जल्लोषात काढण्यात आलेल्या छबिन्यात आलेल्या पालख्यांचे ग्रामस्थ आपल्या खांद्यावर घेऊन छबिना काढण्यात आला. रात्री 1 वाजता मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
या ठिकाणी आपण पाहू शकता, या यात्रेनिमित्त सर्व आपटीतील ग्रामस्थ किंवा महिला मंडळ असेल, मुंबई मंडळ असेल, या ठिकाणी बहुसंख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. आपण पाहू शकता, अतिशय ही जल्लोषात यात्रा पार पडते. आपण परत एकदा मंदिराकडे कॅमेरा करतोय आणि सर्व या ठिकाणी प्रचंड गर्दी बघायला मिळत आहे. अजूनही मी काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. कॅमेरामॅन ममता मालुसरे, मी संतोष मालुसरे, TDM news.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and caterers.